नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspire Academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. C H S L ची एक जाहिरात होती. C H S L means S S C ते एक्झाम कंडक्ट करते, Staff Selection Commission. Twelve plus means दहावी प्लस बारावी, दहावी प्लस दोन वर्ष मीन्स ट्वेल्व प्लस ची ही जाहिरात होती. त्या संदर्भात आपण डिटेल अनालिसिस बघणार आहोत. दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे. त्याची ऑलरेडी फॉर्म भरायची डेट सुरुवात झाली. त्याची लास्ट डेट he eighteenth of जुलै आहे. लक्षात असू द्या, ही सर्वात महत्वाची तारीख आहे की अठरा जुलै पर्यंतच त्याचे फॉर्म भरले जाणार आहे, बरोबर. त्यानंतर त्यात काही करेक्शन करायचे असेल तर तेवीस चोवीस दोन तारीख दिली जाते. नाईन्टीन पर्यंत ते पेमेंट घेऊ शकतात ऑनलाईन गेटवेने, बट एकदा फॉर्म भरताय तर तेव्हाच पेमेंट करून द्या. ठीक आहे. एक्झाम्स तुमच्या कधी असणार आहे? टायर वन, टायर वन असणार आहे सप्टेंबर महिन्यात, आठ ते अठरा या दरम्यान त्यांनी डेट दिली सप्टेंबरमध्ये. ठीक आहे. त्यानंतर टायर टू, याच्यात दोन प्रकारचे एक्झाम्स असतात, tier one, tier two. Tier two ची जी एक्झाम असणार आहे ती फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार सव्वीस मध्ये असणार आहे. नोटिफिकेशन मध्ये पंचवीस चुकून, बट ते सव्वीस असणार आहे, बरोबर. तर तीन गोष्टी सर्वात महत्वाच्या लक्षात ठेवायची. ही बारावी बेसिसची एक्झाम आहे. नंबर टू, एक्झाम ही तुमची सप्टेंबर मध्ये असणार आहे टायर वन. टायर टू ही एक्झाम फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार सव्वीस ला असणार आहे. त्याची लास्ट डेट ही अठरा जुलै ही आहे, लक्षात असू द्या. मग अठरा तारखेलाच भरायचा का नाही, त्याच्या आधी फॉर्म भरून मोकळं व्हायचं आपलं. कारण S S C I B P S किंवा एसबीआयचं बाकी समजू शकतो, बट एस एस सीचं सर्व्हर हे सर्वात जास्त डाऊन असतं. ते लास्ट मोमेंटला तुमचा फॉर्म भरलाच जाणार नाही, बरोबर. म्हणजे तुम्ही जर म्हणत असाल अठरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता भरतो, तर तो अशक्य आहे ऑलमोस्ट, कारण सर्व्हर हे खूप लोडेड असतं. ठीक आहे. त्यानंतर केंद्र सरकारच्या अंतर्गत येणारे विविध मंत्रालय, विभाग, कार्यालय, lower divisional clerk, upper divisional clerk, junior secretary assistant या अशा त्यात त्या जागा असतात, बरोबर. Data entry operator, D E O grade A सारखे विविध दहा प्लस दोन म्हणजे बारावी लेवलच्या एस एस सी ग्रुप सीच्या पदांसाठी उमेदवारांची भरती करण्यासाठी एस एस सी ने combine higher secondary C H S L, याचा लॉंग फॉर्म काय, कंबाईन हायर सेकंडरी लेवल दोन हजार पंचवीस चं आयोजन केलंय, बरोबर. आणि ही सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब असणार आहे, लक्षात असू द्या. त्याच्यामुळे याच्यात खूप चांगली संधी आहे. बघा इथं काय दिलंय, परीक्षेचं नाव दिलंय, कर्मचारी एस एस सी मार्फत, कर्मचारी निवड आयोगामार्फत नॅशनल पातळीला या वर्षाच्या एक्झामच्या जागा ह्या एकतीसशे एकतीस ते वाढतात पण नंतर, बरोबर. त्याच्यातले पद कुठली कुठली, लोअर डिव्हिजनल क्लर्क आहे, ज्युनियर सेक्रेटरी आहे, डेटा एंट्री ऑपरेटर आहेत, डीओ, अशा भरपूर पोस्ट आहेत त्यात. ठीक आहे. त्यानंतर हे झालं इथपर्यंत. नोंदणीची तारीख अठरा जुलै मी तुम्हाला सांगितले फायनल, बरोबर. परीक्षेची तारीख सप्टेंबर महिन्यात आहे, लक्षात असू द्या. कधी? आठ ते अठरा सप्टेंबर. टायर वन, टायर टू अशा दोन प्रकारचे एक्झाम्स असतात याच्यात. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही त्यांचा एक टोल फ्री नंबर त्याच्यावर कॉल करू शकता, बरोबर. त्यानंतर हे पूर्ण कॅलेंडर दिलंय त्यांनी, बरोबर. बघा, अधिसूचना ही जून मध्ये आली, बरोबर. ऑनलाईन फॉर्म चालू झाले अठरा तारीख रात्री अकरा वाजेपर्यंत लास्ट डेट आहे. पेमेंट तुम्ही एकोणीस जुलै पर्यंत करू शकतात. तेवीस आणि चोवीस जुलैला दोन दिवसात तुम्हाला जर त्यात काही करेक्शन असले, तुमचं एज किंवा पर्सेंटेज वगैरे काही चेंजेस करायचे ते करू शकतात. टियर वनचं हे तुमचं जे काही प्रवेशपत्र आहे, पहिली जी एक्झाम आहे त्यातले दोन एक्झाम आहे, टियर वन टियर टू, त्याचं ऑगस्ट महिन्यात येणार आहे. त्याची परीक्षेची तारीख असणार आहे आठ ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान. त्यानंतर त्याचा निकाल लागेल लगेच नोव्हेंबर महिन्यात, बरोबर. आणि टियर टू चे एक्झाम्स असणार आहे फेब्रुवारी आणि मार्च मध्ये. ठीक आहे. बघ, आता हा एक आलेख दिलेला आहे आतापर्यंतचे जे काही सीएचएसएलच्या इयर वाईज वॅकन्सी झाल्या दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस, हे दोन हजार पंचवीसच आहे, हे चोवीस, हे तेवीस, हे बावीस, एकवीस, वीस, एकोणीस आणि अठरा. दोन हजार अठरा पासून ह्या सीएचएसएलच्या अशा जागा आल्या होत्या. आता कम्पॅरेटिव्हली मागच्या वर्षी किती होत्या? एक सदोतीसशे, त्याच्या आधी सोळाशे होते, त्याच्या आधी सत्तेचाळीसशे होते. हा आलेख कमी जास्त कमी जास्त होत जातो, बट पुढे वाढू पण शकतो. मग पुढची वाट बघायची का नाही? तर यावर्षी पण भरपूर जागा आहेत तशा, एकतीसशे एकतीस म्हणजे भरपूर जागा आहे. तयारी चालू करा, ठीक आहे. हा, मग याच्यात काय काय तुम्हाला आवश्यक कागदपत्र आहे? लाईव्ह फोटोग्राफ, तुमचा एक फोटो काढायचा, त्याची एक साईज दिली त्या साईज नुसार, स्कॅन केलेली स्वाक्षरी, आधार कार्ड, अवैध प्रमाणपत्र तुमचं, photo, Aadhaar card, PAN card, दहावी बारावीच्या जे काही जन्मतारखा असतील आणि तुमचे जे काही कॉलेजचे सर्टिफिकेट असतील ते कंपल्सरी लागणार आहे, बरोबर. त्यानंतर तुम्ही कॅटेगरीत नसणार तर तुमचं सर्टिफिकेट लागणार आहे. अपंगत्व असल्यास तुमचं हँडिकॅपचं सर्टिफिकेट लागणार आहे, बरोबर. असे ऑलमोस्ट सर्व तुमचे नॅशनॅलिटीचे वगैरे डॉक्युमेंट लागतील, ईमेल I D लागेल, मोबाईल नंबर लागणार आहे, ठीक आहे. याच्यासाठी फीज किती आहे तर शंभर रुपये फी ओपन ओबीसीच्या मुलांसाठी. त्याच्यानंतर ही एस सी एस टी असाल, हँडिकॅप असाल, माजी सैनिक असाल तर तुम्हाला झिरो रुपये फी लागणार आहे. बाकीच्यांसाठी शंभर रुपये फी लागणार आहे, बरोबर. तर तुम्ही फी भरली की नाही ते पण कन्फर्म करून घ्यायचं. एकदा फॉर्म भरून झाला की त्यानंतर परत लॉग इन करून बघा की तुम्ही फॉर्म सबमिट झाला आहे की नाही. उमेदवाराचे वय सर्वात महत्वाचं काय, अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान पाहिजे. ही डेट कधी कधी तुमचं एज कॅल्क्युलेट करायचं एक एक सव्वीस पर्यंत.
हे वर्ष पण तुम्ही त्यात मोजू शकता डिसेंबर पर्यंत, बरोबर. एक एक सव्वीस ला तुम्ही अठरा वर्षाचे झाले पाहिजे. तुम्ही आता भले सतरा वर्षाचे असाल, अठरावा लागले तुम्हाला, पूर्ण नसेल तरी तुम्ही ऍप्लिकेबल आहे. तुम्ही एक एक सव्वीस ला अठरा वर्षाचे पूर्ण झालेले पाहिजे आणि सत्तावीस पेक्षा जास्त नको. मग याच्यात एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, बरोबर. त्याच्यात काय तुमचं जर ओबीसी असेल तर तीन वर्ष म्हणजे तीस वर्षापर्यंत देऊ शकतात. एस सी एस टी असेल तर बत्तीस वर्षापर्यंत देऊ शकतात, बरोबर. अपंग असतील विद्यार्थी किंवा हँडिकॅप कोट्यात नसतील तर पीडब्ल्यू डी अनारक्षितसाठी दहा वर्ष तुम्हाला एक्स्ट्रा मीन्स सदोतीस वर्षापर्यंत, बरोबर. मग याची प्रोसेस कशी आहे? डिपार्टमेंटल अलॉटमेंट होते. पहिली सुरुवात काय तुमची टायर वन ने सुरुवात होते, टायर टू काढायचं, एक्झाम क्वालिफाय करायचं. काही ठिकाणी स्किल टेस्ट आहेत त्या कंपल्सरी द्यायला लागतील. मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, त्यानंतर फायनल सिलेक्शन आणि मग कुठलं तुम्हाला डिपार्टमेंट भेटलं त्याचं तुम्हाला अलॉटमेंट केलं जातं. ठीक आहे. तर याच्या दोन विभागात आहे, tier one, tier two. Tier वनचा syllabus काय? चार टॉपिक आहेत, बरोबर. सामान्य बुद्धिमत्ता आणि मीन्स तुमचं मॅथ्स, बरोबर, रिझनिंग हा पार्ट आहे. सामान्य जागरूकता हा तुमचा मॅथ्सचा पार्ट आणि इंग्लिशचा, मीन्स रिझनिंग, मॅथ्स, इंग्लिश आणि जीएस, बरोबर. इंग्लिश तुमचे पंचवीस प्रश्न असणार आहे, मॅथ्सचे तुमचे पंचवीस प्रश्न असणार आहे, जीएस चे तुमचे पंचवीस प्रश्न असणार आहे आणि रिझनिंग या विषयाचे पंचवीस प्रश्न असणार आहे. त्यांना मार्क डबल होतात, पन्नास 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 असा दोनशे मार्काचा तुमचा हा पेपर असणार आहे शंभर क्वेश्चनचा. आणि त्याच्यासाठी तुम्हाला टायमिंग दिला आहे जवळपास वन आवर. एका तासात जर एवढे प्रश्न करायचे असतील तर पेपर हा शंभर टक्के तुमचा सोपाच असणार आहे, अवघड नसणार आहे, बरोबर. याचं लोअर डिव्हिजनल क्लर्क वगैरे यांच्या हे सॅलरी दिलाय सिक्स्टी थ्री पर्यंत जातं, एटी वन पर्यंत जातं, नाईन्टी टू पर्यंत जातं, एटी वन पर्यंत जातं, बरोबर. भले तुमची त्यात क्लास फोरचे असतील, क्लास टू चे असतील, बरोबर, तरी यात आता हे सर्व तुमच्या क्लास थ्री क्लास फोरच्या जागा आहेत, तरी सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंट असल्यामुळे तुमचे पगार खूप चांगले असतात. परत आता वेतन आयोग आलाय, आठवं वेतन आयोग चालू होईल, ते चालू झाल्यानंतर हे पगार सर्व तुमचे लाखात जाणार आहे, लक्षात असू दे. ठीक आहे. या संदर्भात तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ऑफिसचा नंबर आहे पंच्याण्णव बावन्न तेवीस पंच्याण्णव बावन्न किंवा या जागी एकोणसत्तर आहे. दोघांपैकी कुठल्याही नंबरला तुम्ही कॉल करू शकता, डाऊट्स विचारू शकतात आणि मार्गदर्शन घेऊ शकतात. ठीक आहे. All the best. महाराष्ट्रातील सर्वाधिक जास्तीत जास्त टक्का आपला एस एस सी ला गेला पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. या संदर्भात अजून पुढे आपण डिटेल काही लेक्चर्स घेत जाऊ एस एस सी साठी, जे जे काही गरजेचे असतील ते, आणि त्या पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन चालू ठेवा. ठीक आहे, धन्यवाद.